शुभरात्री युट्यूब फॅमिली. आता आम्ही बनवतो पुऱ्या.
पुऱ्या पुऱ्या.
पुऱ्या पुऱ्या. कोण बनवते पुऱ्या? चेतना बनवते पुऱ्या.
आत्ती.
एवढ्या पुऱ्या कोण खाणार? ए जानू, या पुऱ्या खाणार कोण एवढ्या? ए तू खाणार पुऱ्या एवढ्या?
बॅटरीची बॉटल आहे ना, बॉटल कुठे ठेवतो? एवढा कशी?
एवढ्या पुऱ्या कोण खाणार आहे?
अयो अयो.
जानू आमची एवढ्या पुऱ्या खाणार आहे आता. जानू आमची एवढ्या पुऱ्या खाणार आहे आता. चेतना, आता पीठ काय करायचं उरलेलं ग?
आतूच्या हाताला चव आहे.
फ्रीज मध्ये
हा, कधी सुद्धा फ्रीज मध्ये पीठ ठेवायचं नाही उरलेलं.
फ्रीज मध्ये. का?
हा, कधी पण आहे ना, जे आपण चपातीला पीठ बनवतो, पुऱ्यांना पीठ भिजवतो, ते कधी पण आहे ना फ्रीज मध्ये ठेवायचं नसतं, कारण का त्याच्यामध्ये काय होतं, वाढते.
निगेटिव्ह आहे.
म्हणून आता त्याच्या पुऱ्या करून टाक. जर माणसाने नाही खाली तर आपल्याकडे आहेत कुत्री खायला, मग आमची पिल्लं आहेत बाहेर, ते खाणार. नाही तर सकाळी चहाबरोबर पुऱ्या खाणार सर्वजण. पण उरलेलं पीठ कधी पण फ्रीजमध्ये ठेवायचं नसतं. उरलेलं फ्रीजमध्ये पीठ कधी पण ठेवायचं नसतं. बाय बाय, टाटा. आज काय बनवलंय?
पुरी भाजी,
पुरी, बटाट्याची भाजी, जिरा भात
जिरा, डाळ.
आणि आमटी बनवायची. कारण काय, हा जा तू, तू इथेच बस.
जा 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 जा.
कार्तिकी काय करते तू? फ्रीज मध्ये बसते? अरे देवा, काश्मीर काश्मीरमध्ये आले, बस तू अशीच राह, बस तिकडे.
फ्रीज.
हा आले काश्मीरमध्ये आले काश्मीर हे कार्तिकी आणि श्रीखंड, श्रीखंड घेऊन आलोय.
दोन ब्युटिफुल.
लय गार लागते उसको. दे हे मोबाईल नको टाकूस त्याच्यात.
हे आता कुणी एकदा काय ठेवलेलं?
हा?
एकदा कुणीतरी ठेवलेलं.
ती बघ मोबाईल पुरी ए बिगड्या कर बंद कार्तिकी.
तुला चिपते मी.
गारी गार लागती, नाच मग एकदा आता. चला बाय बाय टाटा. आज चेतू, जानू आणि कार्तिकी घरी आल्यात, म्हणून आम्ही आज बनवतो पुऱ्या. अजून भरपूर आहेत तळायच्या. सर्व पसारा झाला. जानू जरा उचल ग हे. हे जानू, हे ब्रेड एका एक टाकून ठेव, जाऊ दे. ब्रेड याच्यात टाक आणि एक तो पिशवी फेकू नको, पाहिजे मला.
पिल्लांना खायला
हा सकाळी पिशवी बाय माझी लाख मोलाच्या पिशव्या असतात, त्या पिशव्या लागतात सात आठ सकाळी, नाही शोधून शोधून माझा वैताग येतो मग मला.
शोधून शोधून माझी घाबरा उठली.
हम्म, काय कुठली ढेपरा फुटली?
घाबरा.
ढेपरा म्हणजे काय? हा जानू बोलते शोधून शोधून माझी ढेपरा फुटली.
भेपरा भेपरा.
ढेपरा का ठेपरा?
भेपरा.
हा
काय नाही.
काय माहिती काय बोलते तीच माहिती. ढेपरा का फेपरा?
अगं भेपरा भेपरा. दीदी पाणी तुते. माहिती
पाणी आहे बा, बाहेर जा नळाला तिकडे घेऊन यायचं पाणी. ही पोर काम करते आणि तू काय करतेस?
टाइमपास.
टाइमपास करते ना, त्याच्यासाठी आलेस ना. आणि ही पोर काय करते?
टाइमपास टाइमपास.
हा, टाइमपासच करताय त्या दोघी जणी. आणि आम्ही इकडे काम करतोय.
अरे भैया अगं बांधलं दीदी गार्डन गार्डन. दीदी मी वॉटर ती घेणार.
गार्डन गार्डन होऊया त्याला.
सारखं फ्रीज उघडत का?
चेतनाने आमच्या पुरी कशी मस्त बनवल्या, चौकोनी चौकोनी.
काय उपवास आहे.
हा मस्त मस्त आहे. आई माझा हात भाजला.
दीदी ही वाली.
स्क्वेअर आधी बनवणार आहे पुरी.
आता ही वाली.
ती ना बाबा तुला बाबा आता हो.
थकलीस एवढी. आलं झालं. अय्यो, एवढी काळजी आत्याची जानवीला. वा अशी नको.
नको नको नको.
आपण पण आत्या होणार. हा दादाच्या.
मी पण आत्या होणार. हा.